श्री स्वामी समर्थ सगळ्यांना शुभ सकाळ. आणि काजल करत आहे नाश्ता. आता काजलची वेणी घालायची आहे. काजलला जायचं आहे कॉलेजला.
ए काजल जल्दी आ, चोटी डालू. ये काजल लवकर ये, वेणी घालू. उशीर होतंय अजून. का करायला लागली? पाठ करायला ये. उशीर होतंय, ये लवकर. तोपर्यंत मी चहा पिऊन घेतो, ये. अजून डबा करायचा आहे.
मी चाय पित आहे, तुम्ही बी या चाय प्यायला. आणि काजलची वेणी घालायची आहे, काजलला जायचं आहे कॉलेजला. तर ती पाठ करत होती तोपर्यंत मी चाय पिऊन घेतलेला.
सावकाश चढ गाडीमध्ये. काय
हा.
पुस्तकं वह्या सगळं भरली का?
हा.
तुझा पप्पा कुठे गेला की काय की? दूध आणायला गेलाय, तिकडेच गेला, अजून याचा पत्ता नाही. रात्रीचं दूध होतं म्हणून बरं झालं. जा तयार हो जा जल्दी जल्दी, लवकर लवकर तयार होऊन पळ. दोन चपात्या केल्या तेवढं घेऊन जा डब्याला. अरे बाला.
काजल गेली शा कॉलेजला, ह्याने बी गेले का कामाला. तर आता स्वयंपाक झालेला आहे, डब्बा वगैरे गेलेला आहे. तर स्वयंपाकाचं काही शूट केलेलं नाही, पूजाची गडबड होती, पूजा क झालेली होती. उठायला मला उशीर होऊ लागला आहे, कंबर खूप दुखा लागली, त्यामुळं मला उशीर होऊ लागला. त्यामुळं जरा लवकरच स्वयंपाकाचं काही शूट केलेलं नाही आहे. आता वाजले तर बारा. गॅस पुसून धुवून पुसून घेतलं, साबण लावून घासून घेतलं. अर्धे भांडे सकाळी झाले होते. आता थोडं स्वयंपाकाचे थोडे चार पाच भांडे येते, तेवढं घासावं. पहिलं गॅस धुवून घ्यावं. घास गॅसवर जरा डाळीचं पाणी वगैरे पडतं ना, तर त्यामुळं जरा गॅस धुवून घ्यावं म्हटलं होतं. गॅस धुवून घेतला आणि मग नंतरनं चार भांडे आहेत तेवढं घासावं म्हटलं होतं, म्हणून काम करायला उभारले. गॅस पुसताना कापड विसरला होता, बाहेरच बाहेर राहिला होता कापड, तो कापड आणला. पहिले पाण्यानं ना साबणानं घासून घासणीनं घासून घेतलं, मग नंतरनं पाण्यानं धुवून घेतलं. तर त्याला कापडानं स्वच्छ केलं तरच डागं राहत नाहीत, ना तर परत डागं राहून जातात तशाच. तर मला तेवढ्यात बाहेर आवाज आला म्हणून मी बाहेर गेले, तर ब्लाऊजं आलेली होती. तर माझं काम तसंच पडलं, भांडे राहिले होते. गॅस तर किचन वट्टा तर पुरं साफसुथरं झालेलं होतं. आता भांडे पडलेत, मी म्हटलं भांडे जाऊ दे, चार वाजता घासायला येतील, कारण अर्जंटचे ब्लाऊजं होतं. आपण काम केलं तरच आपल्याला पैसा मिळतो आणि अर्जंटचं त्यांचं अर्जंट राहतं तर त्यांना करून टायमावर दिलं तरच आपल्याला परत काम देतात ना. मग आपण बी घरात बसून काय करायचं, तेवढंच आपल्याला एक दहा वीस रुपये होत्यात हाताला, तेवढं संसाराला सहारा होतो. आणि काही आपल्याला काही दरवाजावर आलं तर घ्यायला करायला तेवढंच कशाला तर आधार होतो. त्याकरता मी हे काम करत राहते. पण करणं बी जरुरी आहे, कारण आजकाल आपल्याला एक रुपये कोणी उसणं कोणी देत नाही. त्याकरता आपलं घरात दिवसभर काय काम राहतं, एकदा घरातली कामं झाल्यावर मग काय काम राहतं ना, तर थोडा आराम करत करत होऊन जातं आपलं काम. परत ब्लाऊजं करता करता परत बाहेर लाईट बिलवाला आला होता, तर ते लाईट बिलासाठी त्यांनी आवाज दिला, तर ते बाहेर गेले होते. तर बाहेर जाऊन त्यांनी त्या त्यांनी त्यांनी लाईट बिल भरून भरलं त्यांच्याजवळ, त्यांनी गेले निघून. तेवढ्यात परत बाहेरची ती मावशी बाजूचे शेजारचे ते बोलायला लागले, तसंच उभारले होते. आणि सकाळी स्वयंपाक करतानाच पापड तळलं होतं, तर ते ते पापड मी खाल्ले होते. आज शुक्रवार उपास होता, साबुदाणा केलेला नाही आहे. साबुदाणा मला खूप त्रा खाल्ल्यावर खूप त्रास होऊ लागला, त्यामुळं मी काही साबुदाणा केला नाही आणि खाल्ला बी नाही. तर काजलला काल शेंगा भाजून ठेवल्या होत्या ना, ते शेंगा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. माझ्या नवीन व्हिडिओवर तुमचं स्वागत आहे. आज आज आहे शुक्रवार. आज शुक्रवारची पूजा वगैरे झालेली आहे आणि गेल्या आठवड्यातच म्हणजे गेल्या शुक्रवारीच वैभवलक्ष्मी मातेची पूजा कुमकुम अर्चनमचं व्हिडिओ टाकला होता. तर तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि अमावस्या अमावस्याचा बी व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला कसे वाटायला लागलेत माझे व्हिडिओ? माझे व्हिडिओ जर चांगले वाटत असेल तर लाईक शेअर जरूर करा, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ बघत जा. आणि मी बाहेर जादा जाऊ शकत नाही आणि काजल आणि काजलचे पप्पा फिरत राहतात, त्यांनासुद्धा व्हिडिओ करायचं जमत नाही, तर काजल करून आणते. कधी काजल कुठे जाईल तिथले व्हिडिओ, बाजारला या कुठं काही खरेदी करायला या कुछ क कुठं मंदिर वगैरेला देवाला ते गेलं तर काजल करून आणते व्हिडिओ. तर हे व्हिडिओ घरातले व्हिडिओ आणि बाहेरचे व्हिडिओ दोन्ही मिक्स करून तुम्हाला एक व्हिडिओ तयार करून मी टाकत राहते. दोन दिवसाचा व्हिडिओ मिळून एक व्हिडिओ तयार होईल आणि कधी आलं नाही तर
हाय.
आणि कमेंट बी करून विच सांगा वे सांगा की कसं वाटतोय माझा व्हिडिओ. जसं आहे तसं मी करते, जसं मी सक राहते त्याच ह्या तोच व्हिडिओ मी टाकत राहते. कारण मला फोन वगैरे घेऊन फिरायला करता जमत नाही. जशी आहे, जशी मी राहते, जशी मी घरामध्ये वावरते त्याच तोच व्हिडिओ मी करत करत राहते. की दुसऱ्यासारखं असं तयार होणं करणं मला नाही जमत, कारण सकाळी माझी तब्येत ठीक नसती आणि सकाळी उठून तयार होऊन व्हिडिओ करावं, परत टिफिन वगैरे करावं, माझ्या हातनं होत नाही. कारण माझं माझ्या पायामध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्ही बघत बी असाल की त्याकरता मी आहे ना माझ्या जसं मला जमेल तसं मी व्हिडिओ करते. आणि.